आणि मंडळी, असं काही आतून हे मंदिर ठिकाणी, त्या ठिकाणी बजरंगबलींचं मंदिर आहे आणि हे शिवभगवान यांचं. आणि आतमध्ये फार छान असे महादेवाची पिंड आहे, फार छान पिंड आहे गाईज. आणि इथे बघितलं असेल गाईज की पिंडा खाली आहे आणि वरतून यांनी असा हा घेरा काढलेला आहे. आणि मंडळी, हे जे मंदिर आहे गाईज, तर ते दगड्यासोबत चुना आणि चिखल असं काहीतरी मिश्रण करून हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे guys. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, आज पुन्हा एकलो इतिहासाच्या शोधामध्ये. आणि आज ज्या ठिकाणी गाईज मी ज्या ठिकाणी जातोय तर ती जागा म्हणजे 90% लोकांना माहिती नसेल गाईज, कारण ती ज्या ठिकाणी आहे तर फार आतमध्ये आहे. आणि ते मंदिर ॲक्च्युली किती जुनं आहे ते तर मला पण माहीत नाही, पण त्याची जी बनावट आहे ते बघून वाटतं की मंदिर फार जुनं असेल. आणि ते कुठलं मंदिर आहे तर तुम्हाला नक्की सांगतो, तुम्हाला आज दाखवतो गाईज. कारण ते ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मला नाही वाटत की जास्त लोक जात असेल, फार कमी प्रमाणामध्ये जात असेल लोक. आहे तर जालना सिटीमध्येच. आता त्या जागेला आपण व्हिजिट करतो गाईज. आणि ह्या माध्यमातून असा प्रयत्न राहील गाईज की असे पण मंदिर व्हिजिट करायचे गाईज की आता की जे म्हणजे जुने पण आहेत आणि असा इतिहास आहे त्यांच्यामध्ये की लोकांना तो माहिती पाहिजे आणि जास्त फेमस पण नाही आहे, असे मंदिर पण आपण व्हिजिट करू. आणि माझ्या माइंडमध्ये एक छोटासा विचार चालू आहे की एक नवीन सिरीज आणायची म्हणून आपल्या जालन्याबद्दल. तर ती कुठली सिरीज आहे तर नक्की सांगेल गाईज तुम्हाला मी. ॲक्च्युली डायरेक्ट सांगेल, डायरेक्ट व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर टाकेल गाईज मी. तेव्हा ती सिरीज कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. And guys by the way, आता त्या मंदिरमध्ये मी व्हिजिट करतोय. And also guys, stay tune in my vlog. तर मी आलो त्या ठिकाणावर आणि तुम्हाला प्रॉपर डेस्टिनेशन सांगतो गाईज की ॲक्च्युली आहे कुठे ती जागा. तर हा जो रोड आहे तर इथून आपण सरळ जातो मोतीबागकडे, त्या साईडला राहिला आपला मोतीबाग एरिया. आणि आज ज्या ठिकाणी मी जाणार आहे तर इथं तुम्हाला दिसेल काही एक मंदिर आहे, I think बजरंगबलीचं मंदिर आहे ते. आणि इथून असा काही एरिया आणि त्या साईडला राहिला आनंदस्वामी मंदिर. तर तिथून थोडं समोर येतं तुम्हाला ही अशी गल्ली दिसेल काही, तिथे असे दगडं वगैरे आहेत. तर याच्या आतमध्ये ते मंदिर आहे. तर हे जे मंदिर आहे ना, तर त्या साईडला आपलं आनंदस्वामी मंदिर हा राहिला इकडचा मोतीबागचा एरिया, जो रोड आहे मोतीबाग एरियाकडे जाणारा. आणि ह्या साईडला आहे ते मंदिर जे की आहे भाग्यनगर. भाग्यनगरमध्ये ते मंदिर आहे काही. आणि ते कुठलं मंदिर आहे चला मी तुम्हाला दाखवतो. अँड काय आता भाग्यनगरमध्ये एंट्री घेतली आणि असं काही बोळीतून तुम्हाला जावं लागतं मंदिराकडे.
या साईडला आहे ते मंदिर. And guys by the way, तर या मंदिरमध्ये आलो आहे मी आणि हे मंदिर किती जुनं असू शकतं गाईज, तुम्ही अंदाजा लावा. आणि आता तुम्हाला ते मंदिर दाखवतो. तर मंडळी हे आहे ते मंदिर आणि बघा गाईज कसं मंदिर आहे आणि जे की पाहूनच फार जुनं वाटतं गाईज. आणि जे की आहे जालन्यातील भाग्यनगरमध्ये आणि ते मंदिर आहे. आणि या साईडला श्री बजरंगबलीचं मंदिर आहे गाईज, घ्या दर्शन. या ठिकाणी आहे श्री बजरंगबली यांचं मंदिर. आणि आता जस्ट दर्शन घेतलं बजरंगबलीचे खिंड इथूनची. आणि आतून असं काही मंदिर, असं काही मंदिर गाईज आतमधून. आणि या साईडला आहे जे मंदिर आज आपण व्हिजिट करणार होतो ते मंदिर आहे हे. आणि ते मंदिर कसं आहे तुम्हाला दाखवतो. हे इथे घेतले बजरंगबली यांचे दर्शन आणि हे मंदिर दाखवतो तुम्हाला आता. आणि मंडळी असं काही आतून हे मंदिर. आणि मंडळी एक गेस करा, याचं नक्षीकाम किती भारी बघा गाईज. इथं राहिला कळस जो की दगडाचा बनेला आहे आणि या साईडला मंदिर. आणि फार छोटंसं मंदिर आहे गाईज या ठिकाणी. त्या ठिकाणी बजरंगबली यांचं मंदिर आहे आणि हे शिवभगवान यांचं. आणि आतमध्ये फार छान अशी महादेवाची पिंड आहे आणि बाहेरून इथं गेट पण आहे आणि इथून भिंत आहे अशी. आणि तुम्ही या ठिकाणी येत आहेत. आणि या ठिकाणी फार असं छोटासा परिसर आहे गाईज. आणि या ठिकाणी झाड पण आहे. आणि जालन्यामधलं हे मंदिर तुम्हाला माहीत होतं का गाईज? कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड गाईज नाव तर याचा आतून भाग कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. असं खाली वाकून जावं लागतं गाईज आतमध्ये. आणि या ठिकाणी श्री महादेवांची फार छान अशी पिंड आहे गाईज. आणि ही पिंड बघा गाईज किती बारीक आहे. इथे ना डोळे काढलेले आहे गाईज आणि फार छान आणि सुंदर पिंड आहे गाईज. छोटीशी पिंड आहे आणि कशी बनवली बघा गाईज, ही फार छान पिंड आहे गाईज. आणि इथे बघितलं असेल गाईज की पिंडा खाली आहे आणि वरतून यांनी असा हा घेरा काढलेला आहे. म्हणजे जर पाणी जेव्हा टाकता तुम्ही, म्हणजे जेव्हा या ठिकाणी अभिषेक होतो गाईज तर आजूबाजूला पाणी कुठे जात नाही. फार सुंदर पिंड बनवले गाईज यांनी, फारच सुंदर. आणि पाहूनच वाटतं गाईज की फार जुनं मंदिर आहे हे. आणि या ठिकाणी जे देवी देवता आहे तर ते पण आहे गाईज, हे बघा. आणि ॲक्च्युली हे कुठले देव आहेत ते थोडं कन्फ्यूज झालं आहे. हे तर प्रॉपर एक मूर्ती आहे गाईज. आणि जी की मला वाटतं की पार्वती मातेचं महाकाली स्वरूप आहे गाईज असं मला वाटतंय. पार्वती मातेचं महाकाली स्वरूप आहे गाईज या मूर्तीमध्ये असं मला वाटतंय. तुमचं काय माहिती आहे गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण या ठिकाणी मला हा पाय दिसतोय आणि या ठिकाणी जे राक्षस आहे ते दिसते आणि वरतून असंच वाटतंय गाईज मला की महाकालीचं रूप आहे आणि आतून असं काही मंदिर गाईज. आणि हे बघा गाईज, हे चोपडा नाही आहे, खरबड आहे सगळं. हे बघा पूर्ण खरबडी आहे गाईज. आणि असा खरबडी कधी म्हणतात माहिती आहे का गाईज, की ज्यावेळेस छन्नी हातोडून आपण फोडतो त्यावेळेस इतकं खरबडे म्हणतात गाईज. बघा गाईज, आवाज घुमतो इथे माझा. आणि या ठिकाणी छोटे छोटे खिंडे पण आहेत गाईज या साईडने आणि त्या साईडने पण. बघा गाईज कसं प्रॉपर मंदिर आहे. आणि त्या साईडला पण एक छोटीशी खिंड आहे आणि जिथून I think तो सूर्यप्रकाश आहे तो बाहेरून आतमध्ये येतोय, त्यासाठी ते खिंड आहे. आणि या ठिकाणी पण छोटे छोटे त्याच्या खिंडे आहेत त्या करून ठेवल्या गाईज. असं काही सीन इथून बघा गाईज कसं मंदिर आहे जालन्यामध्ये हे. आणि बाहेरून तर बघितलंच गाईज की इथून असा दरवाजा आहे आणि बाहेरून असं काही सीन. हा पूर्ण परिसर आहे गाईज. आणि बाहेरजूला एक घर आहे आणि इथून असं काही. आणि फार छोटंसं मंदिर आहे गाईज आणि जे की फार छान पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे इथे, एकदम भारी बनवण्यात आलेलं आहे गाईज. आणि काय माहिती गाईज किती जुनं असेल मंदिर आहे. जरी मला इथे माहिती काढण्याचा प्रयत्न करतो मी, जर इथं कोणी माहिती द्यायला भेटलं मला तर. कसं वाटलं मंदिर हे गाईस कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी हे जे मंदिर आहे गाईस तर हे दगडासोबत सोना आणि चिखल असं काहीतरी मिश्रण करून हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे गाईस. चुना आणि दगड आणि जो चिखल म्हणतो आपण तर ते वापरून ह्या मंदिराची बहुतेक रचना केली गेली असावी. आता जे काही लोक आहेत तर त्यांच्याकडून मला कळाले याबद्दल, पण एकदम अचूक माहिती तर मला पण माहीत नाही गाईस की आहे किती जुनं असेल मंदिर आहे म्हणून. आणि त्याची आता जे आर्किटेक्चर आहे, जे रचना आहे तर त्याच्यावरून थोडं थोडं अंदाज येतो गाईस की मंदिर तर फारच जुनं आहे, तरी 400 वर्ष जुनं मंदिर आहे असे इथलचे जे स्थानिक नागरिक आहे त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं गाईज हे मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा.
अँड ऑल्सो गाईस, तर या मंदिराची तुम्हाला पुन्हा आता रोड दाखवेल गाईस की कसा मंदिर आहे, म्हणजे कसं कसं जायचं आहे. तर पुन्हा रोडसोबत आहे, म्हणजे तुम्ही याला फॉलो करून मंदिरापर्यंत जाता. तर हे मंदिर आहे आपल्या जालन्यामध्ये भाग्यनगर या ठिकाणी, जुन्या जालन्यामध्ये आहे. आणि तुम्हाला तर रस्ता माहिती आहे गाईस की कसा कसं यायचं आहे. आनंद स्वामी मंदिरापासून थोडं समोर येते भाग्यनगरजवळ, आणि तिथं विचारायचं आहे की महादेवाचं जुनं मंदिर कुठे आहे. आणि तुम्ही जर ब्लॉग बघितला आहात तर तुम्हाला रस्ता कळत असेल की कसा आलो मी. तर तुम्ही या ठिकाणी आता परफेक्टली येऊ शकता गाईस. आता मागच्या भागामध्ये काही वेळ झाला की मी तुम्हाला रस्ता दाखवला नाही आणि त्या ठिकाणी मी पण नवीन होतो तर मला पण सांगणं थोडं कठीण झालं. तर पूर्ण रूट आहे गाईस, तर तुम्ही हा रूटला फॉलो करून या मंदिरापर्यंत येऊ शकता. आणि हे मंदिर कसं वाटलं गाईस कमेंटमध्ये नक्की सांगा. And so guys, back in vlog. तर मंडळी आपण आता गेलतो जुन्या जालन्यामध्ये आणि काही दिवस आता माझ्या फ्रेंडकडे गेलतो, एक वर्क होतं. आणि आता आलो बेडी सडकवर आणि इथून परत फ्रेंडकडे चाललो आहे. केस बी लागले. So also guys, stay tune in my vlog. And so guys, तर जस्ट आता आला क्लासवर आणि इथून चाललो आहे आता मार्केटमध्ये. तर मंडळी आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केला अँड गाईज आता झाली आहे इव्हनिंग. आणि मंडळी I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि मंडळी हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.